सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. बघा, अ, मी Gaikwad Deepak at the rate Deepak Gaikwad या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. अ, बघा, पावसाळा सुरू होता, शेतकरी विविध प्रकारच्या तणांची फवारणी करत असतात. त्याच्यातच अ, तुम्ही मोकळ्या ठिकाणी असेल किंवा मग अ, शेतीच्या बांधाला असेल किंवा तुम्हाला पुढील पीक घ्यायचं असतं, परंतु अ, शेतात खूप जास्त तण झालेलं असतं आणि मिरायक तर असेल किंवा राऊंडअप असेल, अशा हायेस्ट दर्जाचे अ, औषधं फवारणी करून आणि त्याची पावर ही पंधरा दिवस ते एका महिन्यापर्यंत असू शकते. त्याच कारणास्तव तुम्ही पुढील पीक लगेचच घेऊ शकत नाहीत. परंतु याच्यातच आपण एक नवीनच प्रोडक्ट म्हणजे Paraquat Dichloride Bharat Agri Service Private Limited कंपनीचे असून अ, याच्यात पॅराक्वाईट डिक्लोराईड हे ट्वेंटी फोर पर्सेंटचं असून हे प्रति लिटरसाठी आपण वीस एम एल म्हणजेच वीस लिटरसाठी आपण दोनशे एम एलपर्यंत घेऊन अ, मोकळ्या ठिकाणी म्हणजे नुसतं तण असेल त्या ठिकाणी मारून ती शेती अ, पुढील दोन ते तीन दिवसात आपण अ, पुढील पिकास तयार करू शकतो. आणि एवढंच नाही तर तण हे एक ते तीन तासापर्यंत पूर्णतः कव्हर देखील होतं. तुम्ही अवश्य वापरा आणि अ, आसपासच्या मित्रांना देखील सांगा. धन्यवाद.